मला खूप छान वाटतंय प्रियंकाताई, हा माझा चौथा अभ्यास वर्ग आहे. मी तुमच्या फेस योगामध्ये पण आहे. महत्वाचं हे की फॅटलॉस तर होत आहे, इंच लॉस होत आहे, सगळ्या गोष्टी होत आहेत, पण सर्वात महत्वाचं की फिजिकल हेल्थ सोबत सोबत माझी मेंटल हेल्थ पण खूप इम्प्रुव्हमेंट होते. माझा कॉन्फिडन्स वाढत चाललाय. आणि महत्वाचं काय आहे की कन्सिस्टन्सी. जेव्हा तुम्ही योगाभ्यासला सुरुवात करता, जे तुमचे वर्ड्स आहेत ना, म्हणजे ती एक एनर्जी देऊन जाते. जेव्हा तुम्ही बोला की गुरुवर्यांना, आपल्या ईश्वराला ती समर्पित करायची, आणि कुठलीही गोष्ट आपण जेव्हा समर्पित करून करतो ना, सरेंडर होऊन, तेव्हा ती गोष्ट होते आपल्या हातून चांगली. आणि ती भावना, जसं तुम्ही मगाशी पण बोललात की जेव्हा कुठलीही गोष्ट मनापासून केली जाते आणि सातत्याने केली जाते तर त्याचं फळ नक्कीच येतं आणि खरंच येत आहे. आणि माझ्यामधला जो बदल आहे ना तो खूप छान आहे. मी आधीपासून योगा करते आहे, पण जेव्हा आपण गुरु कुठल्या म्हणजे योग गुरूंच्या हाताखाली जेव्हा करतो ना तेव्हा आणखीन आपण घडत असतो. त्याच्यामुळे ते करणं खूप गरजेचं आहे आणि सातत्य तर खरंच गरजेचं आहे मला. आणि खूप खूप छान वाटतं आणि तुमच्या सहवासात राहणं खूप आवडतंय मला. आणि असं वाटतं की अजून तुमच्या सहवासात राहून मी खूप पुढे जाऊ शकते, हा मला विश्वास आहे. त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद.